जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुमचं बजेट 6 लाखाच्या आतमध्ये आहे आणि तुम्ही तुमच्या छोट्या फॅमिलीच्या दृष्टीने गाडी घेण्याचा विचार करत असाल, तर तुमच्यासाठी मारुतीची Alto K10 ही गाडी सर्वात चांगला ऑप्शन आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या गाडीच्या ऑन रोड किमतीबद्दल आणि डाऊन पेमेंटविषयी माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, मारुतीची सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या गाड्यांमध्ये या गाडीचा पहिला क्रमांक येतो. मित्रांनो, या गाडीमध्ये तुम्हाला चार लोकांना बसण्यासाठी जागा मिळून जाते. ही गाडी तुम्हाला मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये मिळते. या गाडीमध्ये तुम्हाला 20 ते 22चा ॲव्हरेज पाहायला मिळते असे कंपनी सांगते. चला तर मग आता आपण गाडीच्या किमतीविषयी आणि डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपण ही किंमत पुणे या ठिकाणची पाहत आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन किमतीविषयी चौकशी करू शकता किंवा आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. मित्रांनो, गाडीची एक शोरूम किंमत आहे 5,59,500 रुपये एवढी. त्यावरती RTO charges लागतो 49,760 रुपये इतका आणि इन्शुरन्स चार्जेस लागतो 28,071 रुपये इतके. अदर चार्जेस लागतात 2,000 रुपये इतके. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 6,39,331 रुपये इतकी. मित्रांनो, ही होती गाडीची ऑन रोड किंमत. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. खूप लोकांच्या कमेंट होता की कमीत कमी डाऊन पेमेंटवरती व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 80,000 इतके डाऊन पेमेंट करून गाडीवर किती EMI येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. जर मित्रांनो, तुम्ही 80,000 इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 5,59,331 रुपये एवढी. त्यावरती तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो 9.9% इतका. मित्रांनो, आपण या व्हिडिओ यामध्ये आपण तीन कालावधीसाठी EMI पाहणार आहे, 5 वर्षासाठी, 6 वर्षासाठी आणि 3 वर्षासाठी. जर मित्रांनो, तुम्ही 3 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुमचा महिन्याला EMI येतो 17,786 रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुमचा महिन्याला EMI येतो 10,161 रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही 6 वर्षासाठी EMI घेत असाल तर तुमचा महिन्याला EMI येतो 8,467 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती Alto K10च्या किमतीविषयी आणि EMI विषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीच्या किमतीविषयी व EMI विषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.